नमस्कार, Cook with Saritaमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये मसाल्यांचं योग्य प्रमाण घेऊन आमच्या घरी किंवा कराड सातारा भागामध्ये झणझणीत मटन रस्सा किंवा मटन सुक्कं कसं बनवलं जातं हे पाहणार आहोत. यामध्ये मसाल्याचं योग्य प्रमाण दिलंय, त्यामध्येच तुम्ही झणझणीत मटन रस्सा आणि मटन सुक्कं बनवू शकता. आणि या योग्य प्रमाणामध्ये बनवाल तर तुम्ही स्वतःचा फूड बिझनेस सुरू करून फूड ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी बऱ्याचशा टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण तेलसुद्धा अचूक प्रमाणामध्ये वापरणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तेल घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये तेल 150 ml इतकं आहे आणि या 1 वाटी तेलामध्येच म्हणजे 150 ml तेलामध्येच आपण मसाला बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सुद्धा भाजून घेणार आहोत. त्यासोबतच मटण अळणी, त्यापासून झणझणीत असा मटण रस्सा आणि मटण सुक्कंसुद्धा आपण एवढ्याच तेलामध्ये बनवणार आहोत. पातेलं गरम झालंय, आता यामध्ये 2 ते 3 चमचे अंदाजाने इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. इथे मी 1 किलो मटण घेतलंय, त्या अंदाजाने सर्व साहित्य तुम्हाला सांगतीये. त्यासोबतच जेव्हा तुम्ही मटण शिजवून घेताय म्हणजे मटणाचं सूप किंवा अळणी तयार करताय तेव्हा सुरुवातीला जेव्हा कांद्याचा वापर तुम्ही जास्त कराल ना तर रस्सासुद्धा चवीला भन्नाट होतो आणि रश्श्याला थिकनेससुद्धा छान येतो. कांदा घातल्यानंतर हलका गुलाबी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा जास्त सोनेरी होऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही, नाहीतर मग अळणीसोबत रश्श्याची चवसुद्धा बिघडते. तर इथे मी कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यामध्ये एक मोठा चमचा हळद घालायची आणि एक मोठा चमचा मीठ घालायचं आणि मंद आचेवरती हळद आणि मीठ यामध्ये परतून घ्यायचं. हळद थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच घालायचे, त्यामुळे अळणी रश्श्याला रंग खूप छान येतो आणि रश्श्याची चवसुद्धा वाढते. आता हे परतून होतंय तोपर्यंत इथे पहा, मी 1 किलो मटण 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं, चाळणीमध्ये नितळत ठेवलं होतं, म्हणजे यातील सर्व एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. मटण बनवताना कधीही जास्त वेळ धुवून घ्यायचं नाही किंवा न धुता वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी 2 वेळा धुवून घेतले. इथे हळद आणि मीठसुद्धा एक अर्धा मिनटं मी छान असं परतून घेतलंय. आता हे धुवून घेतलेलं जे मटण आहे ते यामध्ये घालायचं आणि जे साहित्य आपण भाजून घेतलंय त्यासोबत मिक्स करायचं, 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी आणखी एक महत्त्वाची टीप सांगते. जेवढा वेळ तुम्ही हे मटण मटणाला सुटणाऱ्या पाण्यामध्ये शिजवून घ्याल ना तेवढी मटणाची आणि रश्श्याची चव वाढते. त्यामुळे मी यामध्ये लगेच पाण्याचा वापर करणार नाहीये. तर इथे पहा, मटण मी भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स केलं, 1-2 मिनटं छान असं परतून घेतलं.
मटण मी परतून घेतीये तेव्हाच तुम्हाला दिसत असेल मटणाला बाजूनी थोडं थोडं पाणी सुटायला लागले. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. अशी एखादी खोलगट ताटली घ्यायची, पातेल्यावरती झाकायची आणि यामध्ये पाणी घालायचं. अशा पद्धतीने पातेल्यावरती एखादी खोलगट ताटली ठेवून त्यामध्ये पाणी घातलं ना की आतमध्ये बाष्पीभवन होतं आणि त्यामुळे जे मटण आपण शिजवून घेतोय ते खाली लागून करपत नाही. मटणाला स्वतःचं असं छान पाणी सुटतं. आपण याच्यामध्ये मीठसुद्धा वापरले, त्यामुळे अजिबात मटण खाली लागून करपत नाही. तर इथे एक 4 ते 5 मिनटं अशा पद्धतीने झाकण ठेवून हे मटण मी छान वाफवून घेतलंय. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवला होता. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मटणाला एक 3 ते 4 मिनटातच स्वतःचं असं छान पाणी सुटलं आहे. अजिबात मटण खाली लागून करपलं नाहीये. एकदम छान स्वतःला सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे मटण वाफलतंय, शिजतंय. मटण मी एकदा खालून एकसारखं हलवून घेतलंय. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. पुन्हा पाणी असलेलं झाकण या पातेल्यावरती ठेवायचं आणि पुन्हा एक 5 ते 6 मिनटं हे मटण वाफवून घ्यायचं. तर इथे पहा एक 6 ते 7 मिनटं झाले आहेत. पुन्हा झाकण काढते आणि इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला एक 4 ते 5 मिनटं, त्यानंतर 6 ते 7 मिनटं असं हे मटण मी वाफवून घेतले. म्हणजे टोटल 12 ते 13 मिनटं झाले आहेत. 12 ते 13 मिनटामध्येच तुम्ही पाहू शकता एक थेंबभरही पाणी मी यामध्ये घातलं नाही तरीसुद्धा मटणाला स्वतःचं असं किती छान पाणी सुटलं आहे. पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक 7 ते 8 मिनटं हे मटण मी असंच वाफवून घेणार आहे. आता मटण वाफवून होतंय तोपर्यंत इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलंय. हे पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवणार आहे, कारण पुढे मटण शिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक थेंबभरही पाणी न घालता एक 20 ते 22 मिनटं हे मटण मी छान असं वाफवून घेतलंय, म्हणजे शिजवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता थेंबभरही पाण्याचा वापर केला नाहीये तरीसुद्धा मटणाला स्वतःचं असं किती छान पाणी सुटलं आहे. तर इथे थेंबभरही पाणी न घालता मटणाला स्वतःचं असं जे पाणी सुटलं आहे ना ते तुम्ही लहान मुलांना पिण्यासाठी देऊ शकता, खूपच पोषक असतं. तर इथे मी एक 20 ते 22 मिनटं हे मटण पाणी न घालता छान असं वाफवून घेतलंय, म्हणजे शिजवून घेतलंय. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर इथे सुरुवातीला जे ताटलीमध्ये पाणी होतं तेच पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि एक 3 ते 4 मिनटं हे शिजवून घेणार आहे. तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती पातेल्यामध्ये जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा छान गरम होईल. तर इथे ताटलीतलं पाणी घातल्यानंतर एक 4 ते 5 मिनटं मटण मी पुन्हा शिजवून घेतले. त्यानंतर आता पातेल्यामध्ये जे पाणी गरम करून घेतलं होतं त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवून सर्व पाणी यामध्ये घालून घेणार आहे.
तर मटण किंवा चिकन शिजवून घेताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी घातलं की मटण असो किंवा चिकन छान मऊसूत शिजलं जातं. याच जागी जर तुम्ही मटण शिजवण्यासाठी थंड पाण्याचा वापर केला तर मटण असेल किंवा चिकन असेल ते रबरासारखं होतं. शिजलेलं असेल तरीसुद्धा व्यवस्थित ते तुटत नाही. त्यासोबतच रश्श्याची चवसुद्धा बिघडते. त्यामुळे मटण शिजवून घेताना असो किंवा रस्सा सुक्कं बनवताना असो गरम पाण्याचाच वापर करा. आता हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. तर इथे वाटण तयार करण्यासाठी मी साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी 1 किलो मटणापासून झणझणीत रस्सा आणि सुक्कं बनवणार आहे, त्यानुसारच सर्व साहित्य मी घेतलं आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. पोहे खायच्या चमच्याने तीळ मी मोजून घेतले आहेत. त्याच चमच्याने इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत. त्यानंतर 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं, 23 ते 24 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो आणि 3 मध्यम आकाराचे चिरलेले कांदे, मूठभर कोथिंबीर. तर इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. 3 कांदे घेतले असतील तर एकच टोमॅटो वापरायचा आहे. टोमॅटो यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरायचा नाही. म्हणजे या ठिकाणी जेवढे तुम्ही कांदे घेतले आहेत त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्येच टोमॅटोचा वापर करायचा आहे. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे आणि मध्यम आचेवरती तीळ आणि जिरे हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तीळ तडतडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे, कारण जिरे आणि तीळ हलके असतात त्यामुळे लगेच भाजले जाऊन करपू शकतात. तर इथे पहा, मध्यम आचेवरती छान रंग बदलेपर्यंत आणि तीळ तडतडेपर्यंत सर्व मी भाजून घेतले. आता एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि जिरे काढून घ्यायचे. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकं तेल घालायचं. जे आपण 1 वाटी तेल घेतलं आहे ना त्यातलंच तेल मी इथे वापरत आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये किसलेलं सुकं खोबरं जे आहे ते घालायचं. तर इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मंद आचेवरती आता हे खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल आणि करपणार नाही. तर इथे पहा, खोबरंसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. अशाच पद्धतीने रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं खोबरंसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे खोबरंसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. पुन्हा तीच कढई गॅसवर मी गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की पुन्हा यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी जे 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत तो पूर्ण चिरलेला कांदा घालायचा. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मध्यम आचेवरती कांदासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, मध्यम आचेवरती कांदा भाजून घेते. कांद्याचा रंग हलकासा बदलायला लागलाय. आणखी सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला असाच एकसारखा मिक्स करत हलवत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. तर इथे मी 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या लहान आकाराच्या आहेत त्यामुळे मी 20 ते 22 घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मोठ्या आकाराच्या असतील तर 15 ते 16 घ्या. आलं घालायचं, त्यासोबतच जो एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय तो घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती छान असं भाजून घ्यायचं. जी आपण कोथिंबीर घेतली आहे ती सर्वात शेवटी मसाला तयार करताना आपण वापरणार आहोत. तर इथे पहा, लसूण, टोमॅटो, आलं घातल्यानंतर कांदा मी पुन्हा एक 2 ते 3 मिनटं परतून घेतलाय. कांद्याचा रंग तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आणखी सोनेरी झालाय. आता गॅस बंद करायचा आहे, सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता यामध्ये जी मूठभर हिरवी कोथिंबीर आपण घेतली होती ती सुद्धा घालायची आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून एकदम छान स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार करून घेताना लागेल असं थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. फक्त वाटण एकदम बारीक तयार झालं पाहिजे, एकदम स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून वाटण मी तयार करून घेतलं आहे. वाटण तुम्ही पाहू शकता एकदम छान बारीक असं तयार झालं आहे. मी जास्त पाण्याचा वापरसुद्धा केला नाहीये. तर इथे आपलं वाटणसुद्धा तयार झालं आहे. वाटण तयार करून होईपर्यंत मटणसुद्धा अगदी छान शिजले. पातेल्यामध्ये जे थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं होतं ते पाणीसुद्धा मी यामध्ये घातलं होतं, कारण इथे मी हा मटण रस्सा 6 ते 7 जणांसाठी बनवते, त्यानुसार अळणीसुद्धा तयार व्हायला पाहिजे. मटण तुम्ही पाहू शकता एकदम छान मऊसूद आणि परफेक्ट शिजलं गेलं आहे. मी अजिबात कुकरमध्ये हे मटण शिजवलं नाही आहे, पातेल्यामध्ये शिजवलं आहे, कारण कुकरमध्ये शिजवलेल्या मटणापेक्षा पातेल्यामध्ये शिजवलेल्या मटणाला चव काही वेगळीच असते. आता हे शिजवून घेतलेलं जे मटण आहे ना ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि जे आळणी आहे ते असंच पातेल्यामध्ये ठेवायचं, कारण आपला मसाला तयार झाला आहे, मटण शिजले. आता आपण मस्त झणझणीत तर्रीदार मटणाचा रस्सा आणि झणझणीत असं मटण सुक्कं बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी हे मटण मी एका ताटामध्ये काढून घेते. तर इथे पहा, सर्व मटण मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. पातेल्यामध्ये आळणी रस्सा आहेच. आता हे पातेलं मी बाजूच्या गॅसवरती ठेवणार आहे आणि झणझणीत मटण रस्सा बनवण्यासाठी आपण मसाला भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला आहे ना तीच कढई मी या ठिकाणी वापरणार आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये जे वाटीमध्ये आपण तेल घेतलं होतं त्यामधलं अंदाजाने 5 चमचे तेल यामध्ये घालायचं. शिल्लक राहिलेलं तेल आपण मटण सुक्का बनवण्यासाठी वापरणार आहोत.
तर इथे तेल गरम झाले. आता जे वाटण मसाला आपण तयार करून घेतलाय त्यातला थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा आणि राहिलेला सर्व मसाला यामध्ये घालायचा. म्हणजे जेवढा मसाला होता त्यातला अर्ध्याला वर मसाला मी इथे वापरला आहे. थोडासा मसाला मी मटण सुक्कं बनवण्यासाठी ठेवला आहे आणि हा मसाला मी मटण रस्सा बनवण्यासाठी वापरते. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बाजूच्या गॅसवरती तुम्ही पाहताय आळणीसुद्धा ठेवला आहे, ते सुद्धा छान उकळते. तर इथे पहा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालायचे. त्यासाठी इथे मी 5 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय. तुम्ही तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकता. आणि 2 चमचे इथे मी गरम मसाला घेतलाय. तुम्ही गरम मसाल्याऐवजी चिकन मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला यामध्ये घातला की थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर हा मसाला तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. पाणी घालून मसाला परतून घेतला की काय होतं, मसाला छान परतला जातो, तेलाचं प्रमाण कमी लागतं आणि त्यासोबतच आपण जी भाजी बनवतोय ती मसाला व्यवस्थित भाजला गेल्यामुळे चवीला एकदम भारी बनते. तर इथे पहा मसाला मी तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. पुन्हा यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर पुन्हा मसाला मिक्स करून घेतला. आता झाकण ठेवायचं, मंद आचेवरती मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर मसाला झाकण ठेवून मी भाजून घेतला, म्हणजे मसाला शिजवून घेतला. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता काय जबरदस्त मसाल्याला तेल सुटले आणि मसाल्याचा सुगंधच इतका छान येतोय की मसाला भाजून घेतानाच तुमची भूक वाढेल. तर इथे पहा झाकण काढल्यानंतर पुन्हा मसाला मी खालून एकदा एकसारखा मिक्स करून घेतलाय. परफेक्ट असा मसाला भाजला गेलाय. त्यानंतर आता यामध्ये एक पातेलं मी पाणी घेतले, ते सर्व पाणी घालणार आहे. तर इथे सुरुवातीला मटणाला स्वतःचं अंगचं पाणी सुटलेलं ते त्यामध्ये मी एक पातेलं पाणी घातलं आणि इथे रस्सा बनवण्यासाठी जेव्हा मी मसाला भाजून घेतलाय त्यामध्ये सुद्धा एक पातेलं पाणी घातले. कारण हा मटण रस्सा भाकरीत चुरून मस्त त्याच्यावरती सर्व ताव मारतात, त्यामुळे थोडासा मी जास्तच बनवते आणि क्वांटिटी म्हणाल तर 5 ते 6 लोकांसाठी. चवीनुसार मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवरती याला उकळी काढून घ्यायची. मोठ्या आचेवरती इथे एक उकळी काढली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनटं हा रस्सा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मसालासुद्धा अगदी छान शिजेल. तर इथे पहा एक 2 ते 3 मिनटं झाले आहेत. मध्यम आचेवरती हा रस्सा मी छान असा उकळवून घेतलाय. मसालासुद्धा छान शिजला गेलाय, अगदी घरभर सुगंध पसरलाय. आता जो अळणी रस्सा आहे त्यामध्ये आपल्याला हा तयार केलेला मसाल्याचा रस्सा घालायचा आहे.
तर इथे पहा, सर्व भाजून घेतलेला मसाला आणि जो रस्सा आहे तो मी यामध्ये घातला आहे. कढईमध्ये थोडासा मसाला शिल्लक आहे, त्यामध्ये एक अर्धा ग्लास मी पाणी घालणार आहे आणि ते पाणीसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी मसाला घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्या आणि रश्श्याची कन्सिस्टन्सी पहा तुम्हाला कशी हवी आहे. जर रस्सा तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही आणखी यामध्ये घालू शकता, पण भाकरी चुरून खाण्यासाठी मी जे रश्श्याचं प्रमाण बनवले ते एकदम परफेक्ट. रस्सा जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही. भाकरी चुरून खायची असेल तर एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आणि आणखी आपण एक 7 ते 8 मिनटं हा रस्सा शिजवून घेणारच आहोत. तर इथे आपला झणझणीत तर्रीदार मटण रस्सा तयार झाला आहे. आता हा रस्सा एक 7 ते 8 मिनटं दणदणीत असा उकळवून घ्यायचा. रस्सा उकळतोय, शिजतोय तोपर्यंत आपण मस्त झणझणीत असं सुक्कं मटण बनवून घेऊया. त्यासाठी ज्या कढईमध्ये मी आधी मसाला भाजून घेतला होता तीच कढई पुन्हा गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता वाटीमध्ये जे काही तेल शिल्लक होतं ते सर्व तेल यामध्ये घालायचं. जर तुम्ही चमच्याने म्हणाल तर 3 मोठे चमचे इतकं हे तेल आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये जो मसाला म्हणजे जे मसाल्याचं वाटण आपण शिल्लक ठेवलं होतं ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आणि आता हे वाटणसुद्धा मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे मसाल्याचं वाटणसुद्धा मी छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं आहे. आता यामध्ये सुद्धा आपण पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 मोठा चमचा गरम मसाला घेतलाय. आता हे पावडर मसालेसुद्धा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला पुन्हा सांगते, कांदा लसूण मसाला नसेल तर कोणताही साठवणीतला मसाला तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच गरम मसाल्याऐवजी तुम्ही चिकन मसाला किंवा मटन मसालासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घालणार आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा मसाला 1 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये सुद्धा अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हा मसाला पुन्हा मिक्स करून घ्यायचा. मसाला मिक्स करून घेतला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा मसालासुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. झाकण ठेवून मंद आचेवरतीच मसाला भाजून घ्या. तर इथे पहा, झाकण ठेवून मंद आचेवरती 1-2 मिनटं हा मसाला मी छान असा भाजून घेतलाय, म्हणजे शिजवून घेतलाय. मसाल्याला तुम्ही तेल पाहू शकता, एकदम मस्त सुटले, परफेक्ट असा मसाला भाजून झालाय. आता हा मसाला खालून एकदा मिक्स करून घेऊयात. मसाला खालून मिक्स करून घेतला की आता यामध्ये जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालायचं. मटण घातल्यानंतर आता जो आपण मटण रस्सा तयार केला आहे ना, त्यातला रस्सासुद्धा मी यामध्ये घालणार आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही हे सुक्कं मटण बनवून पहा आणि चव पहा काय जबरदस्त लागते.
तर इथे मी एक पळी यामध्ये रस्सा घातलाय आणि एक पळी मटणाच्या रश्श्यावरती जी झणझणीत तर्री आली आहे ना ती घातली आहे. 2 पळी मटण रस्सा घातल्यानंतर आता हे मटण मसाल्यासोबत आपण एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. मटण अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण एकदम छान असं शिजलं गेलं आहे आणि मग त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने मसाल्यासोबत हे मटण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हलक्या हाताने मटण एकसारखं मी मसाल्यासोबत मिक्स करून घेतलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनटं हे मटण छान असं वाफवून घ्यायचं. तर इथे झाकण ठेवून मंद आचेवरती झणझणीत मटण सुक्कं मी छान असं वाफवून घेतलंय. बाजूने तुम्ही पाहू शकता मटणाला छान असं तेल सुटले. एकदा मटण खालून एकसारखं हलवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अजिबात खाली मटण लागलेलं नाहीये आणि परफेक्ट असं तयार झाले. गॅस बंद करायचा आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर तुम्ही सुरुवातीला सुद्धा घालू शकता, पण अशा पद्धतीने जेव्हा मटण वाफवून होईल तेव्हा गॅस बंद करायचा. बारीक चिरलेली तुम्हाला हवी आहे तेवढी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून मटण गरम आहे ना त्याचीच वाफ चढवून घ्यायची. कोथिंबीरीचा फ्लेवर इतका छान मटणामध्ये उतरतो की काही विचारूच नका. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता झणझणीत तर्रीदार असा मटण रस्सासुद्धा बनून तयार झाला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी रश्श्याची कन्सिस्टन्सी दाखवते, एकदम परफेक्ट आहे, जास्त घट्टसर नाही, जास्त पातळ नाही. तर्रीसुद्धा तुम्ही पाहू शकता काय सुंदर आली आहे. आणि तेल तर तुम्ही पाहिलंच, एक वाटी तेलामध्ये आपण मसाला भाजण्यापासून अगदी रस्सा आणि सुक्कं बनवेपर्यंत वापर केला आहे. याच्यामध्ये सुद्धा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता मस्त यासोबत खाण्यासाठी मी गरमागरम भाकरी आणि भात बनवून घेणार आहे, त्यासोबतच मस्त अशी कोशिंबीर. तर इथे मस्त गरमागरम भाकरी, भात, कोशिंबीर बनवून झाली आहे. सोबतच तुम्ही झणझणीत मटण रस्सा, मटण सुक्कंही पाहू शकता. ताट वाढून घेऊया. तर इथे मी ताट वाढून घेतले, पाहू शकता मस्त झणझणीत तर्रीदार असा मटण रस्सा, मटण सुक्कं, त्यासोबत कोशिंबीर, भात आणि भाकरी. तर इथे मी ही पूर्ण रेसिपी जी तुम्हाला सांगितली आहे अगदी अशीच आमच्या घरी बनवली जाते आणि शक्यतो माझ्या मते कराड सातारा भागामध्ये अशीच बनवली जाते. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं या पद्धतीने हा झणझणीत मटण रस्सा आणि मटण सुक्कं बनवून तुम्ही तुमचा घरगुती व्यवसाय सुरू करून फूड ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने आमच्या घरी किंवा आमच्या कराड सातारा भागामध्ये जो मटण रस्सा आणि मटण सुक्कं बनवलं जातं नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.